निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. पडेल कॅन्टीन येथील 3 दुकाने फोडून सुमारे 88,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. बुधवारी सकाळी चोरी झाल्याचे दुकान मालकाचे निदर्शनास आले. शेजारील दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये संशयित चोरटा कैद झाला आहे. मात्र त्याच्या चेहऱ्यावर रुमाल बांधलेला आहे व डोक्यावर टोपी दिसत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पडेल कॅन्टीन येथे चोरट्याने मंगळवारी रात्री 3 दुकाने फोडली. यामध्ये जगदीश सखाराम येंडे यांच्या मालकीचे आशीर्वाद बँगल स्टोअर्स हे बांगड्यांचे दुकान, या दुकानाचे शटरचे कुलूप फोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून 5,000 रुपये चोरले. नेहमी सकाळी 7:30 वाजता दुकान उघडून ते रात्री 9 वाजता दुकान बंद करीत. मंगळवारी रात्री 9 वाजता दुकान बंद करून ते घरी गेले. बुधवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जगदीश येंडे यांना पडेल कॅन्टीन येथून तुमच्या दुकानाचे अर्धे शटर उघडलेले आहे असा फोनवरून मेसेज आल्यानंतर येंडे हे तात्काळ सकाळी दुकानाकडे आले. यावेळी त्यांना दुकानाचे कुलूप फोडलेले दिसले. दुकानात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या दुकानाच्या आतील काचेच्या पार्टिशनचे उजव्या बाजूची काच फोडलेली होती.
व बाजूला लोखंडी शीख ठेवलेली होती. ड्रॉवरमध्ये ठेवलेले 5000 रुपये चोरून नेले होते. तसेच पडेल कॅन्टीन येथील विशाल पांगेरकर यांच्या सलगर चहा या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून 1400 रुपये तर स्वप्नील कोकरे यांच्या स्वप्नील बेकरीचे कुलूप तोडून 2400 रुपये चोरून नेले. याबाबतची तक्रार तिन्ही दुकान मालकांनी विजयदुर्ग पोलीस स्थानकात दिली. बुधवारी सकाळी 6 वाजता हा चोरीचा प्रकार निदर्शनास आला. त्यानंतर त्यांनी विजयदुर्ग पोलीस स्थानकात कळवले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जाधव, दशरथ चव्हाण, पोलीस हवालदार प्रशांत जाधव यांनी पडेल कॅन्टीन येथे घटनास्थळी येऊन पाहणी करून माहिती घेतली. त्यानंतर श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांना पाचारण.